तृतीयपंथी वारांगणा अशा अतिजोखीम गटातील व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रशिक्षण सत्राचं आयोजन केलं होतं. सामाजिक सेवा सुविधा, शासकीय योजनांचा लाभ तसंच आर्थिक सामाजिक संरक्षण प्रभावीपणे देण्यासाठी समुदाय फॅसिलिटेटर कार्यशाळा हे 2 दिवसीय प्रशिक्षण सत्र नुकतंच कोल्हापुरातील हॉटेल ॲट्रिया इथं यशस्वीरित्या पार पडलं. तृतीयपंथी वारांगणा अशा अतिजोखीम गटातील व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सामाजिक सेवा सुविधा, शासकीय योजनांचा लाभ तसंच आर्थिक सामाजिक संरक्षण प्रभावीपणे देण्यासाठी समुदाय फॅसिलिटेटर कार्यशाळा 2 दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न झाली. तारस संघटन, स्वाथी महिला संघ, बंगलोर साथी संस्था आणि उपभोक्ता मैत्री HIV AIDS संघटना कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या या कार्यशाळेचं उद्घाटन समाज कल्याण विभागाचे आयुक्त सचिन साळे, जिल्हा एड्स कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर यांच्या हस्ते झालं. LGBTQ व्यक्तींसाठी राबवले जाणारे मैत्री क्लिनिक व लोटस मेडिकल फाउंडेशनच्या डॉक्टर किमया शहा, समाज कल्याण विभागाच्या तृतीयपंथी सेलचे अध्यक्ष सचिन कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. पोर्टल नोंदणीसाठी अतिजोखीम गटातील व्यक्तींनी स्वतः पुढाकार घ्यावा असं आवाहन यावेळी समाज कल्याण आयुक्त सचिन साळे यांनी केलं. एड्स कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर यांनी जोखीम गटासाठी असणाऱ्या शासनाच्या विविध सेवा सुविधांबाबत माहिती दिली, तर डॉक्टर किमया शहा यांनी मैत्री क्लिनिकची संकल्पना व गरज स्पष्ट केली. स्वाती महिला संघ बंगलोरचे कार्यक्रम अधिकारी नागेश गंजी, कार्यक्रम अधिकारी पिराजी तोडकर, मूल्यमापन अधिकारी सुरेश गरगट्टे तसंच क्रांती महिला संघ सोलापूर येथून तारस लीडर रेणुका जाधव यांनी सत्रात अनमोल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे संयोजन मैत्री संघटन कोल्हापूरचे अध्यक्षा मयुरी आळवेकर, सामाजिक सहाय्यक मंगेश बावचे आणि सामाजिक कार्यकर्ते अफजल बारसकर यांनी केलं. प्रशिक्षणात कोल्हापुरातून 15, छत्रपती संभाजीनगरहून 12 आणि धुळेहून 9 असे एकूण 36 कम्युनिटी फॅसिलिटेटर सहभागी झाले होते.